वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. निफाड तालुक्यातील श्री क्षेत्र नैताळे येथील मतोबा महाराज मंदिरातून चांदीची मूर्ती आणि दानपेटीची करण्यात आली चोरी. नैताळे गावातील मतोबा महाराज मंदिरात चोरी करणारा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. गावबंदीचा हक्क. आज नैताळे गावातील देवाचे मंदिरात चोरी झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील आराध्य दैवत मतोबा महाराज या मंदिरात चोरट्यांनी चोरी केली असून आज नैताळे गाव पूर्णपणे बंद करण्यात आले असून दवाखाने, मेडिकल दुकानं, संपूर्ण गाव कडकडीत बंद करण्यात आलंय. पोलिसांना निवेदन दिले असून लवकरात लवकर चोरट्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, यापुढे असा प्रकार घडू नये एवढा बंदोबस्त करावा असे पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गोरक्षनाथ तेलोरे, विंचूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.